जानेवारीपासून डिसेंबरपर्यंत मेष राशीसाठी 2025 हे वर्ष कसे असणार? आज आपण राशीचक्रातील पहिल्या राशीविषयी म्हणजे मेष राशीचे वार्षिक भविष्य जाणून घेणार आहोत. नवे वर्ष कसे जाईल याची उत्सुकता प्रत्येकालाच असेल. अतिप्राचीन अशा ज्योतिषशास्त्राच्या आधारे याचा आढावा आपल्या जन्मकुंडलीनुसार घेता येतो. वैयक्तिक मार्गदर्शनाप्रमाणे ढोबळमानाने राशीनुसारही ज्योतिषीय मार्गदर्शन उपयोगी पडते. 2025 हे वर्ष आपल्या राशीसाठी कसे असेल, आर्थिकदृष्ट्या हे वर्ष कसे असेल हे जाणून घेणे प्रत्येकाला आवडेल. आज आपण राशीचक्रातील पहिल्या राशीविषयी म्हणजे मेष राशीचे वार्षिक भविष्य जाणून घेणार आहोत. मेष राशी. मेष ही मंगळाची रास आहे. कर्तृत्व, धडाडी आणि हिंमत हे मंगळाचे गुणधर्म मेष राशीच्या व्यक्तींमध्ये प्रामुख्याने आढळतात. हे लोक नेतृत्व उत्तम करतात. हवे ते मिळवण्याची जिद्द आपल्यात असते. काही वेळा आरमशूरपणा या लोकांमध्ये दिसून येतो. कामातील सातत्य टिकणे कठीण असले तरी ध्येयाने पछाडलेल्या मेष राशीच्या व्यक्ती झंझावात असतात. अशा या मेष राशीला 2025 हे नववर्ष कसे असेल याचा आढावा घेऊया. मेष राशीचे वार्षिक राशी भविष्य. 1. जानेवारी महिन्याचे राशी भविष्य. नववर्षाची सुरुवात मोठ्या उत्साहात होईल. नवे संकल्प, नवे करार नव्या जोशात कराल. सातत्य टिकवल्यास खूप प्रगती होईल. मकर संक्रांत भरभरून समृद्धी देईल, नवी उमेद देईल. गुरुबल उत्तम असल्याने विद्यार्थी वर्गाच्या मेहनतीला यश मिळेल. विवाहोत्सुकांचे विवाह ठरतील आणि होतील. नोकरी व्यवसायात प्रगती कराल. मेहनतीशिवाय पर्याय नाही. शनीची साथ चांगली असल्याने कष्टाचे चीज होईल. संतती संबंधित प्रयत्न फळास येतील. घरदार, स्थावर मालमत्तेचे व्यवहार पुढे सरकतील. वादविवादात आपले मुद्दे ठामपणे मांडाल. थंडीमुळे शिरा, नसा आखडणे, पोटऱ्या, मांड्या भरून येणे असे त्रास उद्भवू शकतात. काळजी घ्यावी. 2. फेब्रुवारी महिन्याचे राशी भविष्य. पैशाला अनेक वाटा फुटतील. अनावश्यक खर्च टाळावा. छानचोकी, मौजमजा यावर अतिरिक्त खर्च होण्याची शक्यता आहे. विद्यार्थी वर्गाने प्रलोभने टाळावीत. अतिस्पष्ट बोलण्याचा परिणाम नोकरी व्यवसायाच्या ठिकाणी दिसून येईल. थोडी सावधानी बाळगा. धीर धरा. जोडीदाराच्या अवास्तव मागण्यांवर नियंत्रण ठेवा. सुसंवाद साधण्याचा प्रयत्न कराल. गुंतवणूकदारांनी विशेष काळजी घ्यावी. सतर्कता बाळगावी. पैसा जमवायला काळ लागतो, गमवायला क्षणही पुरतो, हे ध्यानात असू द्या. महाशिवरात्रीच्या निमित्ताने मनाची स्थिरता मिळवण्याचा प्रयत्न करावा.
विवेकी विचार अंमलात आणावेत. 3. मार्च महिन्याचे राशी भविष्य. आर्थिक वर्षाच्या शेवटी गुंतवणुकीबाबत नवी गणिते शिकाल. सतर्कपणे पैशाने पैसे वाढवणे गरजेचे आहे. होळीच्या निमित्ताने मनाची अस्थिरता कमी करण्याचा संकल्प कराल तर गुढीपाडव्याला नव्या योजनांची मुहूर्तमेढ कराल. विद्यार्थ्यांचा परीक्षेचा काळ चांगला जाईल. ध्येयावर लक्ष केंद्रित कराल. नोकरी व्यवसायासाठी परदेश गमनाची संधी मिळेल. स्थावर मालमत्तेबाबतच्या गोष्टींना चालना मिळेल. विवाह ठरण्यासाठी अनुकूल ग्रहमान आहे. प्रयत्नांना यश येईल. कामाच्या तणावामुळे डोकं शिणेल आणि थकवा जाणवेल. 4. एप्रिल महिन्याचे राशी भविष्य. राशी स्वामी मंगळ कमजोर होत आहे. मनोबल कमी होण्याची शक्यता आहे. पण 13 एप्रिलला रवी उच्च राशीत प्रवेश करेल. आत्मविश्वास वाढेल. महत्त्वाच्या भेटीगाठी, चर्चा सफल होतील. विद्यार्थी वर्गाला योग्य निर्णय घेता येईल. आकलनशक्ती वाढेल. नोकरी व्यवसायाच्या ठिकाणी आपला प्रभाव पडेल. समोरच्याची चाल ओळखून त्याला नामोहरम कराल. विवाहोत्सुकांनी प्रयत्न सुरू ठेवावेत. घर, प्रॉपर्टी विषयक कामे रेंगाळतील. मोठी आर्थिक उलाढाल धोक्याची आहे. धनसंपत्तीचा विनियोग विचारपूर्वक करावा. अक्षय तृतीयेनिमित्त नवी खरेदी कराल. पित्त, डोकेदुखी आणि अपचनाचा त्रास वाढेल. 5. मे महिन्याचे राशी भविष्य. मे 14 रोजी गुरु मिथुन राशीत प्रवेश करेल. हा राशी बदल आपणास हितकारकच ठरेल. जवळचे लांबचे प्रवास योग येतील. महिना अखेरीस मे 29 रोजी राहू कुंभेत आणि केतू सिंहेत प्रवेश करेल. बराच काळ रेंगाळलेली कामे मार्गी लागतील. परदेशासंबंधित कामांचा वेग वाढेल. बुद्ध पौर्णिमा विशेष लाभकारक ठरेल. परदेशी शिक्षणासाठी मार्ग मोकळा होईल. नोकरी व्यवसायानिमित्त प्रवास कराल. विवाह जुळेल. विवाहित दाम्पत्यांनी एकमेकांची साथसोबत करावी. नाते अधिक दृढ होईल. गुंतवणूकदारांना विशेष लाभ होतील, पण गुंतवणुकीवरील आपली पकड ढिली होऊ देऊ नका. उष्णतेमुळे डोळ्यांचे त्रास होतील. 6. जून महिन्याचे राशी भविष्य. तंत्रज्ञान आणि व्यावहारिक ज्ञान यांचा उपयोग अतिशय उत्तमरित्या कराल. विशेष वाचन आणि लेखन कराल. मनाजोगते शिक्षण क्षेत्र निवडता येईल. नोकरी व्यवसायात आपले मत प्रभावीपणे मांडाल. अतिरिक्त खर्चांवर नियंत्रण येईल. विवाह योग जुळून येतील. मनपसंत जोडीदार मिळेल. वटपौर्णिमा शुभ वार्ता घेऊन येईल. संतान प्राप्तीसाठीच्या प्रयत्नांना यश मिळेल. स्थावर इस्टेट याबाबतचे प्रश्न सुटण्यासाठी हालचाल कराल. सुरक्षित गुंतवणूक करावी. मोठी जोखीम पत्करू नका. कामातील सातत्य आणि ध्येयप्राप्तीची आस यामुळे चांगली उंची गाठाल. आतड्याला सूज येणे, इन्फेक्शन होणे याची शक्यता आहे. जुलै महिन्याचे राशी भविष्य. अडचणीतून मार्ग काढत पुढे जाण्याची तयारी ठेवली तर कामे वेग घेतील.
तंत्रज्ञानाला कलात्मकतेची जोड मिळेल. आषाढी एकादशी जगण्याचे नवे धडे शिकवेल तर गुरुपौर्णिमा ज्येष्ठांचे मार्गदर्शन प्राप्त करून देईल. नोकरी व्यवसायात वितंडवाद घालू नका. नातेवाईकांमध्ये आपली योग्यता कृतीतून दाखवाल. विवाहोत्सुकांचे विवाह जुळतील. गुंतवणूक करताना विशेष दखल घेतली नाही तर तोटा सहन करावा लागेल. जुने येणे वसूल होईल. अर्थात त्यामागे आपले अथक परिश्रम असतील. प्रॉपर्टीचे वाद सामोपचाराने मिटवण्याचा प्रयत्न करणे गरजेचे आहे. चंचल मन आणि अस्थिर विचार यांचा तब्येतीवर परिणाम होईल. ऑगस्ट महिन्याचे राशी भविष्य. सणवार साजरे करण्यात पुढाकार घ्याल. उत्साह वाढेल. नारळी पौर्णिमा आणि जन्माष्टमीच्या कालावधीत महत्त्वाची कामे मार्गी लागतील. विद्यार्थ्यांना मेहनतीचे फळ मिळेल. नोकरी व्यवसायात मोठी झेप घ्याल. परदेशासंबंधित कार्य प्रगतीपथावर जाईल. हिंमत आणि जिद्द वाढेल, पण शब्द जपून वापरावेत. नवी नाती जुळतील. ओळखीतून कामे होतील. नात्यामध्ये अधिकार गाजवू नका. न टाळता येणारे खर्च वाढतील. संतती प्राप्तीसाठीचे प्रयत्न फलद्रूप होतील. महिनाखेरीस गणेशाच्या आगमनाने खूप दिवस ज्या गोष्टीची वाट बघत असाल त्यासंबंधित बातमी समजेल. अपचनाचा आणि वाताचा त्रास वाढेल. सप्टेंबर महिन्याचे राशी भविष्य. आपल्या हातून जी कर्म घडतात त्याचे फळ आपल्याला मिळते. पूर्वजांप्रती कृतज्ञता व्यक्त करण्याच्या या पितृपक्षात हातून सत्कर्म घडतील. दानधर्म कराल. विद्यार्थ्यांचा हा कसोटीचा कालावधी आहे. अभ्यासावर लक्ष केंद्रित केले तरच निभावून घ्याल. नोकरी व्यवसायात नव्या योजनांमध्ये सहभागी व्हाल. नव्या लोकांच्या ओळखी होतील. जोडीदाराचा सहवास आनंददायी असेल. संतानप्राप्तीचे योग आहेत. कामाच्या व्यापात तब्येतीकडे दुर्लक्ष करू नका. गुंतवणूकदारांना सुवर्णसंधी मिळणार आहे. अभ्यासपूर्वक गुंतवणूक करावी. नवरात्रीचा कालावधी आर्थिकदृष्ट्या लाभकारक ठरेल. ऑक्टोबर महिन्याचे राशी भविष्य. दसरा सण मोठा नाही आनंदा तोटा. महिन्याची सुरुवातच दसऱ्याने होत असल्याने या महिन्यात खरोखरच आनंदाला तोटा नसेल. विद्यार्थी वर्ग एकाग्रता साधण्याचा प्रयत्न करेल. नोकरी व्यवसायात अपेक्षित वार्ता कानी येतील. 18 ऑक्टोबरला गुरु कर्क राशीत प्रवेश करत आहे. गुरुबल कमजोर होत असले तरी उच्चीचा गुरु लाभकारक ठरेल. केवळ 1.5 महिन्यासाठीच गुरु कर्केत असेल. विवाहोत्सुकांचे विवाह योग सुरू आहेत. मनपसंत जोडीदार मिळेल. दिवाळीचा मनसोक्त आनंद लुटाल. नव्या खरेदीचा आनंद काही औरच असेल. डोळे आणि पोट सांभाळा. औषधोपचारात चालढकल नको. नोव्हेंबर महिन्याचे राशी भविष्य. खर्चाला वेळेवर आळा घातला नाही तर महिन्याचा जमाखर्च कोलमडून पडेल. सावधगिरी बाळगा. नोकरी व्यवसायात मनाविरुद्ध घटना घडतील.
जोडीदाराची उत्तम साथ लाभेल. विद्यार्थी वर्गाने सणावराच्या जल्लोषामधून आता बाहेर यावे. अभ्यासात एकाग्रता महत्त्वाची आहे. जमीन जुमल्याचे खटले थोड्या प्रमाणात मार्गी लागतील. विवाहोत्सुकांकडून शुभ वार्ता समजतील. 11 नोव्हेंबरपासून गुरु कर्क राशीत वक्री होणार आहे. मार्गी लागलेली काही कामे लांबणीवर पडतील. आळस भरणे, पोट जड होणे असे त्रास होण्याची शक्यता आहे. देवदिवाळीच्या सुमारास कामाचा ताण सुसह्य होईल. डिसेंबर महिन्याचे राशी भविष्य. 5 डिसेंबरला गुरु वक्रगतीने पुन्हा मिथुन राशीत प्रवेश करेल. रवी आणि मंगळाच्या सहाय्याने आलेल्या परिस्थितीला हिमतीने तोंड द्याल. विद्यार्थी वर्गाने परीक्षेच्या तयारीला लागावे. विवाहोत्सुक मुलामुलींच्या विवाहाची लगबग सुरू होईल. विवाहित दाम्पत्यांना एकमेकांचा सहवास सुखावह ठरेल. नोकरी व्यवसायात शब्द थोडे जपून वापरावेत. आपल्या बोलण्यातून गैरसमज पसरण्याची शक्यता आहे. गुंतवणूकदारांसाठी दत्तजयंती मोठी पुंजी मिळवून देईल. पित्त आणि अपचनाने हैराण व्हाल. वातावरणातील बदलाचा तब्येतीवर परिणाम होईल. अशा प्रकारे 2025 हे वर्ष मेष राशीला खूप चांगले लाभ देणारे, उत्कर्षकारक असेल. विवाहोत्सुकांचे विवाह ठरतील, होतील. जे संतती प्राप्तीसाठी प्रयत्न करत आहेत त्यांच्या प्रयत्नांना यश मिळेल. एकंदरीत गुरुबल चांगले असल्याने वर्ष प्रगतिकारक असेल. मित्रांनो, तुम्हाला ही माहिती कशी वाटली? आवडली असेल तर लाईक, शेअर आणि आमच्या या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.